Manraj Pratishthan आणि शिवसेना यांच्या संयुक्त विद्यमाने भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam दिव्यांग मुलाचे बालगृह मानखुर्द येथे भव्य महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. मनराज प्रतिष्ठानचे हे 414वे मोफत आरोग्य शिबिर आहे. या शिबिरामध्ये एकूण 274 दिव्यांग मुले आणि संस्थेतील कर्मचाऱ्यांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. या आरोग्य शिबिराचे उद्घाटन आमदार मनीषा कायंदे, शिवसेना प्रवक्ता शायना एनसी, मनराज प्रतिष्ठानचे विश्वस्त Manoj Rajan Nathani, homeopathy MD doctor Vaishali Bhide आणि मुख्याध्यापिका शालिनी दुरी यांच्या हस्ते पार पडले. या आरोग्य शिबिरामध्ये कोलेस्ट्रॉल तपासणी, थायरॉइड, दंत तपासणी, डायबिटीज, ECG, नेत्र तपासणी तसेच स्त्रीरोग तज्ज्ञाचा मोफत सल्ला व उपचार देण्यात आले. ॲलोपॅथी व होमिओपॅथी अशा दोन्ही वैद्यकीय पद्धतीच्या तज्ज्ञ डॉक्टरांनी आपली सेवा या आरोग्य शिबिरामध्ये दिली आहे. काही मुलांवर होमिओपॅथी उपचार पद्धतीने देखील तपासणी करून त्यांना औषध उपचार करण्यात आले. या आरोग्य शिबिरामध्ये सहभाग घेतलेल्या तज्ज्ञ डॉक्टरांचा प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन सन्मान करण्यात आला. दिव्यांग मुलांच्या आरोग्य संवर्धनासाठी घेतलेल्या या पुढाकाराचे सर्व स्तरातून आता कौतुक केले जात आहे.
शिवसेना डॉक्टर सेलची स्थापना झालेली आहे. माननीय एकनाथजी शिंदे, माजी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि आमचे पक्षाचे मुख्य नेते यांच्या नेतृत्वामध्ये आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या सहकार्याने हा सगळा वैद्यकीय कक्ष सुरू झालेला आहे. आणि डॉक्टर वैशाली याचं नेतृत्व करत आहेत, राणे आहेत, हे त्याचे जनरल सेक्रेटरी आहेत. आणि हा पहिलाच medical camp या हे जे लहान मुलांसाठी आणि वृद्धांसाठी हे जे CWC आहे इथे चालू झालेलं आहे. आणि असं महाराष्ट्रभर आज होमिओपॅथी डॉक्टर आहेत, ॲलोपॅथी, आयुर्वेदिक सर्व प्रकारचे डॉक्टर्स आहेत, सर्व प्रकारच्या रोगांवर इलाज करणारे डॉक्टर आहे. आणि हा पहिलाच असा कॅम्प आहे, याला मी शुभेच्छा देते. शायना NC पण आज या कॅम्पला आलेले आहेत आणि आज याचं उद्घाटन झालं आहे. आणि वैद्यकीय कक्षाचं असंच काम पूर्ण महाराष्ट्रभर नाही तर पूर्ण भारतभर होईल.
अभिनंदन सगळे डॉक्टर्सला, डॉक्टर सेलला, प्रतीक राणे, मिस्टर राणे, वैशाली भिडे, जितकी कार्यकर्ता आहे आणि जितकी सक्षम डॉक्टर्स आहे. खरं म्हणजे तर डॉक्टर्स जे आहे ते समाजमध्ये जे काम करतात, मला वाटते की त्याचं काय मूल्य म्हणून हे कॅम्प नाही, त्यांच्या ते देण आहे, त्यांना जे समाजसाठी करायचं आहे त्याबद्दल अभिनंदन सगळ्यांना.
नमस्कार, मी डॉक्टर वैशाली अशोक भिडे. आज शिवसेना डॉक्टर सेलतर्फे पहिला मेडिकल कॅम्पचं आयोजन करण्यात आलं. त्यात आम्ही होमिओपॅथिक डॉक्टर्स आणि ॲलोपॅथिक डॉक्टर्स वर BDS म्हणजे डेंटल डॉक्टर्स, त्याशिवाय टेक्निशियन्स, ब्लड कलेक्शनची टीम, ऑप्टोमेट्रिस्ट या सगळ्या टीम एकत्र येऊन आम्ही आज 350हून जास्त दिव्यांग मुलांना आमची सेवा दिलेली आहे. आम्हाला Manoj Nathani म्हणजे Manraj Pratishthan यांनी दर वेळेप्रमाणे उत्तम सपोर्ट दिलेला आहे आणि आम्ही त्यांच्या खूप आभारी आहोत.
या
आज या कॅम्पला, पहिल्या कॅम्पला शिवसेनेच्या दोन दिग्गज नेता म्हणजे मनीषा कायंदे मॅडम आणि शायना NC या दोघी आल्या होत्या आणि या दोघांनीही आम्हाला खूप प्रोत्साहन दिलं आणि पुढेही त्यांचा सहभाग लाभेल अशी आम्ही अपेक्षा करतो.
ठीक.
ही काही नवीन गोष्ट नाही शिवसेनेसाठी. हे आमच्या मूलभूत गरजा ज्या लोकांना पुरवायच्या त्यातलीच ही एक गोष्ट आहे. आरोग्य खूप मोठी गोष्ट आहे आणि लहान मुलांचं, ज्येष्ठ नागरिकांचं, सर्वांचंच आरोग्य जेव्हा चांगलं राहील तेव्हाच ही नवीन पिढी जी आहे ती भारताला पुढे काहीतरी मदत करेल. तर त्याकरिता हे शिंदे साहेबांकडनं होणारं हे छानसं उपक्रम आहे. आणि चिल्ड्रन्स एड सोसायटीमध्ये माझ्याही मार्फत आणि काते साहेबांच्याही मार्फत आम्ही नेहमीच कार्यक्रम घेत आलो आहे. आम्ही इथे मेळावे घेतले आहेत लहान मुलांकरिता, जेवण वाटप आहे वगैरे, म्हणजे असं कार्यक्रम जेणेकरून आम्ही घेतले, जेणेकरून ही जी मुलं आहेत ते बाहेरच्या दुनियेशी म्हणजे तोडले गेलेले असतात, पण त्यांच्याशी एक संबंध निगडीत जवळ घेऊन त्यांना एक मायेचा हात त्यांच्यावरती फिरवण्यासारखं काम करणं हे शिवसेनेची पद्धत पहिल्यापासूनची आहे आणि तीच आम्ही परंपरा पुढे चालवत राहिलो आहे. धन्यवाद.
डॉक्टर भाग्यश्री वर्मा, मी MD homeopathy आहे. आज इथे जो मोठा कॅम्प आयोजित करण्यात आला आहे, जे आहे ते शिवसेनातर्फे करण्यात आले. सगळ्यात अगोदर मी खूप मोठा धन्यवाद देईन श्री एकनाथजी शिंदे सरांना आणि श्री श्रीकांत शिंदे सरांना. त्याचबरोबर आज इथे आलेले ज्या मान्यवर होते, मनीषा करंडे मॅडम आणि शायना मॅडम आणि खूप मोठे दिग्गज सगळेजण इथे आले होते, तर सगळ्यांना धन्यवाद. मला ह्या कॅम्पच्या माध्यमातून एक गोष्ट नक्की सांगायची आहे, पॅथी कुठलीही असू द्या, सगळ्यात अगोदर पेशंट महत्त्वाचा आहे आणि शिवसेनेने आम्हाला हा प्लॅटफॉर्म दिलेला आहे की ज्याच्यामध्ये आम्ही होमिओपॅथी काय आणि ॲलोपॅथी काय, आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत आणि आम्ही मानवतेचा जो धर्म आहे, जे म्हणतो माणुसकीचा जो धर्म आहे, doctors are been here for treatment. ट्रीटमेंटपेक्षा त्यांना जे खरोखरच गरज आहे ती आम्ही इकडे द्यायचा आम्ही खूप प्रयत्न केला आणि त्याच्यासाठी मी शिवसेनेला खूप खूप मोठा धन्यवाद देते की त्यांनी आम्हा सगळ्या डॉक्टरांना, सगळ्या पॅथीजला एकत्र यायला आम्हाला इथे प्रोत्साहन दिलेलं आहे. खूप खूप धन्यवाद त्यांच्यासाठी. आणि ह्या सगळ्या गोष्टींसाठी मी फक्त एकच म्हणेन की सगळ्यांनी एकत्र येऊन जे पण आपण करू शकतो ते आपण खूप चांगल्या प्रयत्नाने, इथे कुठलंही फाईट नाही आहे, कुठलीही काही हे नाही आहे, पण आपण मेंटेन करणं खूप गरजेचं आहे आणि आपल्याला खूप चांगले रिस्पॉन्स पण मिळतील या गोष्टीसाठी. खूप खूप धन्यवाद.
ओके.
मी फक्त एवढं सांगेन, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, ज्याच्यामुळे ह्या प्लॅटफॉर्म हा असा मिळालेला आहे की तिथे ॲलोपॅथी आणि होमिओपॅथी आम्ही सगळ्या पॅथीवाले एकत्र आलेलो आहोत आणि आम्ही सगळ्यांनी मिळून इथे खूप छानपैकी सगळ्या पेशंट्सला, सगळ्या इकडचे जे दिव्यांगजन होते तर सगळ्यांना आम्ही बघितलेलं आहे आणि आम्हाला त्याचं आणि त्यांनासुद्धा फायदा झाला आणि आम्हाला पण खूप छान हे मिळालेलं आहे, उत्साह मिळालेला आहे की आम्ही आणखीन असे कॅम्प करत राहू म्हणून. खूप खूप धन्यवाद.
हाँ, मैं डॉक्टर वर्षा पटेल जोशी। हम लोग पहले से ही ऑटिज़्म में बहुत काम करते हैं, ऑटिज़्म अवेयरनेस वगैरह। जो यहाँ शिंदे साहब ने और डॉक्टर शिंदे साहब ने जो कैंप ऑर्गेनाइज़ किया है दिव्यांग लोगों के लिए, यहाँ पर हमको जो प्लेटफॉर्म मिला है इन बच्चों को हेल्प करने के लिए और जो कहते हैं कि हम लोग जो अवेयरनेस कैंप करते हैं उसमें कितने बच्चे आ सकते हैं, लेकिन यहाँ पर जो उनके वजह से इतने सारे बच्चों को हम एक साथ में हेल्प कर पा रहे हैं, उसके लिए हम उनके खूब खूब आभारी है। और जितने कैंप रहेंगे उसमें हम पक्का आएंगे और इन बच्चों के लिए जो साथ मिलके कर सकते हैं वो करना चाहेंगे। वही बोल रही हूँ कि हम लोग जो कैंप करते हैं उसमें जो बच्चे रहते हैं वो छोटी मात्रा में मतलब कम रहते हैं, क्योंकि हम लोगों का भी इतना अवेयरनेस के लिए इतने लोग हम इकट्ठा नहीं कर पाते। और ये जो इतनी बड़ी मात्रा में कैंप किया गया है जहाँ पर इतने सारे बच्चों को हम एक साथ में हेल्प कर पा रहे हैं, प्लस एलोपैथिक डॉक्टर्स भी है, उनका भी रवैया है, उनकी तरफ से जो हेल्प कर सकते हैं वो करते हैं, हम होम्योपैथी से हम लोग जो उनके लिए हेल्प कर सकते हैं वो हम कर पा रहे हैं। तो we are feeling very happy कि उनको हम कुछ तो दे पा रहे हैं ताकि उनके आगे हेल्थ में कुछ हम हेल्प कर सकते हैं। तो ये हमको thank you कहना है उनको, शिवसेना और शिंदे साहब जी को, कि और भी ऐसे कैंप करते रहे और हम लोग उसमें ज़रूर शामिल रहेंगे।
यावेळी मनराज प्रतिष्ठानचे विश्वस्त मनोज राजन नातानी, माजी उपमहापौर बाबूभाई भवनजी, डॉक्टर प्रतीक राणे, डॉक्टर किरण गाडे, डॉक्टर अनिकेत जोगदंड, doctor Raju Tatewar, doctor Meenakshi Verma, doctor Mishil Parekh, Jalinder Salve तसेच चाइल्ड वेलफेअर कमिटीचे सदस्य, शिवसेना डॉक्टर सेलचे सर्व पदाधिकारी आणि संस्थेतील सर्व कर्मचारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.